या बहिणीची साक्ष आहे.
हा.
चार दिवसापासून त्यांचा हात, उजवा हात सुजलेला होता.
हा.
सकाळी आले ते, संध्याकाळी आले तिथपर्यंत त्यांच्या हाताला सुजन तशीच होती.
हा.
आणि सकाळपासून त्यांची कंबर दुखायची, तसेच पोटात दुखायचा.
हा. हा.
ही बहीण म्हणते की इकडे बसायला देखील त्यांना पुष्कळ त्रास होत होता.
हा.
म्हणून आताच्या प्रार्थनेत या बहिणीने विश्वासाने त्यांच्या आजारी भागात हात ठेवला.
हा.
त्याच वेळेला प्रभू येशूचा स्पर्श झाला.
हा.
आता ही बहीण म्हणते की त्यांच्या उजव्या हाताची सुजन देखील पूर्णपणे निघून गेलेली आहे. तसेच पोटातल्या वेदना निघून गेलेल्या आहेत, कमरेच्या वेदना निघून गेलेल्या आहेत, ते आता पूर्णपणे बरे आहेत.
हा. Praise the Lord. नाव काय तुझं?
शालिनी.
इकडे बघ, शालिनी. आडनाव?
सापटा.
राहायला?
पिंपलसे.
पिंपलसेत. कोणत्या हाताला सूज होती?
इथं होती.
उजव्या हाताला सूज होती.
इकडं चावलेला पण इकडं सूज होती.
इकडे चावायचा आणि इकडे सूज होती. कोणा सूज पाहिलंय तुझी?
ताईनी.
ताई आहे तुझी? कुठे आहे?
काय माहित, इकडे असेल मागे.
आ? लास आहे का? इकडे हात तरी करा. कुठे हात? सूज होती हाताला? बाल आहे तुझ्याकडे ना? चालेल, हरकत नाही. पण सूज होती खरं? जोराने सूज होती नक्की.
आता गेले.
आणि तू इथे आले तोपर्यंत होती पाच दिवसापासून.
हम्म.
आताच्या प्रार्थनेत भाग घेतलास आणि वेदना निघून गेल्या आणि सूज पण गेली.
हम्म. हा, नाही इकडे लागलेला होता तर म्हणजे असा काय करता नाही येत होतं, पण आता टाळ्या मारते.
आजपासून या बहिणीचा हात दरवाजात गेला होता. कशात? दरवाजा आपण लावतो ना तिथे गेला होता आणि हिचं बोट तुटलं. तरी तिला माहित नव्हतं, पण हिचा फोन केंद्रात आला. बघा इकडे बोट पुरं तुटलंय. असा कर.
किती आठ तारखेपासून काय नाही करत, आज टाळ्या मारायला लागले.
आठ तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत काही केलं नाही आणि आज पहिल्यांदा टाळी मारलीस. हिचं बोट तुटलं होतं. काय माईक बंद कर. हिचं बोट तुटलं होतं दरवाज्यात जाऊन आणि बोट असं तुटलं ते पण माहित नाही आहे. दाखवा, असं दाखवा.
फोनात आहे फोटो केंद्र.
आहे फोटो नक्की? मोबाईल आहे इकडे? चालू आहे मोबाईल? चालू आहे सायलेंट वर की चालू करावं लागेल?
काय माहित बंद असेल, चार्जिंग नाही होता काय.
ह्यांच्या बरोबर आहात त्यांनी मोबाईल यांचा चालू करा लगेच, तुरंत. बोट तुटलंय आणि त्याचा फटो पण आहे आणि बोट पण त्या फटवात आहे. इकडे दाखव, इथं बोट तुटलं हिचं आणि बोट तुटल्यावर हिने फोन लावला, पण हिला काही करता येत नव्हतं. मी हिच्यासाठी प्रार्थना केली. तिच्या भाऊजीने इकडे सांगितलं होतं, भाऊजी आहे तुझा? कुठे आहेत? आहे त्यांची भाऊजी. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि यांचं बोट तुटलं हे बातमी मला तिच्या यांच्या भाऊजीने सांगितली की ब्रदर असं असं आहे. आणि हिच्या फोनवर थ्री कॉल फोन केला आणि मी हिच्यासाठी प्रार्थना केली, पण हिला काम करायला जमत नव्हतं. आठ तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत हाताने काही केलं नव्हतं. पण आज ही बहीण म्हणते की पहिल्यांदा मी टाली मारली. मार टाली. हालेलुया. आणि कंबर दुखत होती किती दिवस
आताच आली तेव्हापासून बस.
असा प्रार्थनेत भाग घेतलास, कंबर दुखी निघून गेली. पाच दुखी सॉरी पाच दिवसापासून सूज हाताला होती तीही निघून गेली. आणि टाळ्या मारता येत नव्हत्या त्या पण मारायला प्रभूने शक्ती दिली. मार टाळी जोराने. कोणा बरं केलं तुला? कोणा?
येशूने, येशूने.
जोराने. Praise the Lord. Touch.